खर्च खर्च केलेला पैसा देव कुठं ना कुठं तरी देत.
हा.
देत असतो, देत असतो.
हे बघ, तुला सांगतो, पैसे कमवायसाठी मी कुठं लोकांच्या मेळ्यात जात नाही, मी कधी मुलीच्या भानगडीत जात नाही.
ए बरं, ठरलं का जायचं? हा, कधी बाहेर कुठं फिरत नाही, दार लावूनच पैसे गोळा करतो.
नाही तुझ्या आईची नालायक का बोल.
दार लावून म्हणजे चला बरं.
चला मी पैसे खर्च करतो, एखादे बोलवलं गाडी ठरवा आणि चला बघू फिरायला.
हा बोलोरा गाडी ठरवून मडी घरला घेऊन ये.
काय झालं आता?
अरे रस्त्याचा रस्त्याचा लगा नियम आहे का? बंदुकीतली गोळी गेल्यावर गाडी जाते, कुठं ऍक्सिडेंट झाला मेलं, घराला पोच कोण करायचं?
बरं राहू द्या, रस्त्याहून चालणारी गाडी राहू द्या, हेलिकॉप्टर ठरवा, मी पैसे देतो.
हा
चला.
हा म्हणजे कोळसच घराला घेऊन आपलं.
अरे काय
अरे वरनं हेलिकॉप्टर पडल्यावर आपण जिथं राहू का का?
रे मग जायचं कशात ते सांगा की.
साधं वाहन निव्या की, साधं वाहन निव्या.
रोबा कुठलं घेऊया?
एक ठिकाणी बसून आपला प्रवास सुखी झाला पाहिजे.
शाबास.
आणि ज्या वाहनात आपण बसतोय ते वाहन जर वाट्यानं वाटाने निघालं तर समोरच्या येणारा वाहनानं आपोआप वाट दिली पाहिजे.
हा हा आपलं वाहन पाहताच समोर येणाऱ्या वाहनाला आपला रस्ता दिला पाहिजे.
प्रवास सुखी असं त्यांचं भ्यान आहे, असं वाहन घेऊन जाय.
मित्रा रुबा, असलं सुरक्षित वाहन कोणतं रे?
हा, अरे जेसीबी घेऊन जाऊया की.
जेसीबीला का पोचायचं आहे कसा?
अरे जेसीबी लई चांगला आहे, प्रवासाला कुणाचं ऍक्सिडेंटचं भ्यान आहे तर ते एक ठिकाणी बसवताय, नेऊन सोडतय.
बर. हा हा.
बोलाचाली झाली, कुणाला ताप आला, थंड आला, मेलं गेलं, पुरतंय, महागारी येते का नाही?
नालायक तुझ्या, तो आम्हाला फिराय घेऊन चाललाय का तिकडे पुराय घेऊन निघालाय?
अरे दोन कामाचं आहे म्हणून म्हणलं रे, पण असं जायचं नाही.
काय ना
मग
पूर्वीच कसं होतं राजेशाही थाट, घोड्यावरून जायचं, घोड्यावरून जाऊया.
कसा घोडा? ठीक आहे, माझा घोडं घेतो, वारं मागं टाकतो ते घोडं, पंचकडे घोडं चाल घेऊन चाल लवकर.
हो हो, तीच घोडे घेऊन चाल चाल जाऊया, चाल.
आपलं का घोडा?
घोडा सजविला अबलक घोडा सजविला.
अबलक घोडा सजविला छान, त्यात काळ निळा कुमारीचा बाणा, त्यावर ठेवला जिन्न सामान, खांदा पटकिंद गळ्यामध्ये कोऱ्याच्या माळा दोन, अंकुशी रूप खेळवण जुना, कलमी माथ्यावर पिवळा सोना, चोख चांदीचा जळावा वाळला उठविला, त्यानं मग वारुला शिरगा, त्यानं मग वारू लक्ष केला.
आईला बरोबर आलो, घोडं लय पळतंय.
घोड पळतया.
अरे पण सकाळी घोड्यावर बसल्यालो, वाजल्या किती, चहा बी नाही काय ना काय काय अक्कल आहे त्याला संग घेऊन आलो.
बर मग
नाही नाही नाही, ह्याला ह्याच्या संग आलो हिथंच गापलं चुकलं.
काय झालं?
लगा साधा त्या तरी
अरे मित्रांना चहा तरी पाजायचा काय लागा?
अरे अरे मित्रांनो, आपल्याला वेळ नव्हता थांबायला. हे बघ रुबा, नाश्त्याचं बघ कुठं तरी घरगुती असावं साधं.
बघू काय. हो
मला काय त्या लगाम धरून धरून बोट वाढत बघ चमचा घेतलाय, चमचा पडला ती मी घेतो त्यांना नाश्ता करतो.
चमच्यानं नाश्ता करशील का?
कारण नाश्ता लागतो घेतलाय चमचा.
चल बघू एखादा हॉटेल बघू. चल एखादा हॉटेल.
ए, लगा थांबा, ए. आता आपण आलो की तुम्हाला सांगा
हा आलोय आपण मुंबईत.
मुंबईत.
होय
अरे का इथं मग त्या आपला मित्र राहतोय, तुम्हाला माहित आहे जयसिंग कांबळे पाचेगावकर.
अरे फोन केलाय की मी त्याला, याय लागले की.
कुणाला काय केली त्याला?
होय
आता फोन केलताच काय त्यांना?
तोंडावर तो माझ्या.
अरे मग ते कवा येणार आहे?
अरे इथं येतो म्हणले एसटीनं काय. अरे जयसिंग, जयशा यात्रेत फिरायला लागलो का काय?
जयशान व तोंड फोडून जयसिंग म्हण गेला का जयशा?
हा अरे काय त्याच्या गावात काय घ्यायला?
तुझ्यात गुरु राखायला होता वैर ते.
हो हो.
अ जयसू,
कुणाच्या बी दारात येऊन कसं हाक मारताय?
अरे जयसूच घर नव्हतं, चुकलोय काय कोण?
कोण आहे रे ते?
लाज वाटते का जीवाला?
ए कोण आहे ग?
अरे त्यांचं कोण तर असेल, कोण आहे काय नालाय का?
ए कोण आहे का?
थांबा थांबा थांबा.
कोण आहे का म्हणतोय तू?
आवा आम्ही जयसिंगच्या घरला आलोय.
ए, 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 बारक्या नाकाच्या, तुझ्या
आवा चुकलोय आम्ही. नालाय का तुला काय अक्कल आहे का?
ओ मा हो आवाज थांबा थांबा, हो का हे बघा हो का अंगाला पहिली शर्ट सोडायची, पहिली शर्ट सोड, शर्ट सोडायची माझी, मग शर्ट सोडायचं.
जीवाला लाज वाटते. कोण आहे? कोणाला म्हणला सदा? हा? शर्ट म्हणा की,
शर्ट म्हणा शर्ट.
अरे मी ह्यांना ओळखलं नाही, मला वाटलं त्या जयसिंगचा आवाज आहे म्हणून म्हणलोय मी.
सांगितलं सांगितलं.
हा?
काय काय आहे
एवढं लागायला येते का माय?
असं परत बोलू नका.
आमच्या मित्राला हाक मारतो तो.
काय झालं काय झालं?
तो तुम्ही का नेट केले?
पण अहो, तो काय कोण आहे का ते म्हणतोय?
कुणाला कुणा तुम्हाला म्हणलो काय मी?
तुम्ही का आलाय?
तर कोणाला म्हणला?
माझ्या माझ्या बायकोला म्हणलो असेल मी. तुम्हाला कुठं घरातली देण्यात आली
कुठं आहे बायको? इथं आहे का? इथं बायको आहे का?
आवा आता
असेल. काय ए बस ए लवडू
काय लय तुडू तुडवून मारते गोरख्या. कसा आहे बाय, आमच्या मित्राला बोलतोय जयशेठ.
तुझ्यामुळे मार खाल्ला असता बाबा. ये तू एवढा शहाणा आहे, आम्हाला आता कळलं.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
अरे काय येडायच काय, तुला फोन सकाळी केलेला इदुळा येतोय, काय डोक्यात टेन्शन आहे तुझ्या?
अरे बाबानो, पण मला माहित नव्हतं तुम्ही एवढ्या लवकर येशील म्हणून.
हा एवढ्या लवकर म्हणजे आम्ही घोड्यावर आलोय आम्ही.
अरे सुपर घोडा आणलं होतं.
मित्रांनो, खरोखर मला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झालाय.
हा
काय म्हणतो?
हा
हो खरंच तुम्ही एवढ्या लांब मला भेटा येशील असं मला वाटलं नव्हतं.
हा
आणि आला ते आलात आणि जिवंत आलात.
नाही नाही, आमूनच ना तुझ्याकडे मडीच येणार होती, पण आम्ही घोड्यावर आलोय.
मग जाऊ काय लागा जेवण आला म्हणजे?
अरे बाबांना तुम्हाला ऐकाय कमी येते.
हा
निवांत आलात.
हा निवांत निवांत.
एवढं लांब सवड काढून कोण येऊ शकतं का?
नाही नाही नाही
नाही नाही नाही
गावात थोडी काम असतात का?
नाही नाही होय होय खरं काय.
मित्रांनो, हे बघ, आनंद इतका त्याला मावं लावलोय, त्याला बोलायचं समजना. मित्रा, लहानपणचे मित्र आपण रे.
हा लहानपणी लहानपणी कसं होतो आयला, लहानपणी जरी ह्या दोघांच्या घरी मी गेलो,
लहानपणी काय दिवस आपण काढला. हो
बरोबर आहे.
बाबा यांच्या घरी गेलो, आई बाबी चांगली बरं त्यांची.
खरंय.
हा मी असं भीतीला धरून मुताय लागलो तर हे दोघं पेत होत. तुमच्या आईला तुमच्या आईला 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 म्हणतोय, आईला आईला पेत होता का नाही तुम्ही दोघं?
तरी म्हणलं तुला पॅरलेस झाल्यागत काय झालं या तुझ्या तुझ्या आईची नालाय का उलवलं काय पितोय का?
ते लगे रोज लगे. अरे लहानपणाचे मित्र आपण तसं होतो, एका शाळेत शिकलो आहे का नाही?
मित्रा, एका शाळेत रे शिकलो आपण, एका शाळेत शिकलो.
एका मास्तरला शिकवलं सगळे.
एवढं विद्वान होता का मास्तरला शिकवायला?
मास्तर नाही, एका मास्तरला सगळ्याला शिकवलं रे.
का सातवीतल्या का आठ वर्ष काढलीस तू हा?
होय.
आणि इतका हुशार होतास का तू?
अरे
अरे नालाय का नो? हे आता खरं सांगू, आपण तिसरीला का चौथीला होतो मला आठवत नाही.
हा.
आता मला सांग, आपण शाळा रविवार असली शाळेला जायचं का नाही?
रविवारी
नाही नाही, रविवार सुट्ट्या जाऊन आपण मस्त.
रविवारी काय शाळा असतं?
अरे मसरा काय जात होतो का नाही?
हा, रविवारी आपण पूर्ण काय जात होतो की?
नालायक म्हणून ओळख एकमेकाची विसरू नका.
हा.
मग तुम्हाला कसा लंगुटीतला घास चारला?
अरे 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 अरे,
त्यावेळी मी नव्हतो मी नव मी नव्हतो या ठिकाणी खाल्ला असेल.
अरे नाही, आमच्या आईने भाकरी कशात बांधून दिली होती?
हा लंगुट्यात त्यातलं खाल्लं रे.
काय बाबा, लंगोटी सारखा झापा होता, लंगोटी तुझी जळून तिकडे लंगोटी.
लहान लहानपणाची आठवण कशाला काढली?
मित्रा, आणि त्या लहानपणच्या आठवणीमुळं आम्ही तुझ्याकडे आज आलोय.
कसं होतो लहानपणी, कसं होतो सांग ना, सांग ना.
कसं का मित्रा, लहानपणी आपण कसं होतो? हा, बालपणचा मित्र माझा नव्हे आज कालचा, काल परवा जाऊ मला झाला,
मित्र तुझ्या बोलात आहे दाजी जी दाराजी आहे दाजी जी दाराजी हा जी जी जी.
काल परवा जाऊ मला झाला मित्र.
मित्रा,
परवा दिवशी तुझ्या माझी आठवण झाली. खरंच आपण दोघं वाड्यात कशी आंघोळ करायचो.
अरे ते पहिल्या आठवणी झाल्या, पण आता आता प्रत्येकाची लग्न झाली, संसार लागले, सर्वे झाला, सगळं झालं.
अगोदर कशाला
हो.
आपण तिघं रोज गावात भेटतोय, पण ह्योच भेटत नाही.
हो. मित्रा, आज आम्हाला मुंबईला फिरायला आलोय आम्ही.
काय भानगड काय?
अरे बाबानो,
आता सगळा खर्च तू बघायचा.
हा
खर्च सगळा मी बघतो, पण काय कारणास्तव मुंबईला आलो.
बर, काय झाले?
सगळं व्यवस्थित आहे, सगळं काही व्यवस्थित आहे,
बर, मग आता काय अडचण काय तुला?
पण माझ्या चेहऱ्यावरून काही वाटत नाही तुम्हाला?
चेहऱ्यावर दिसतंय काय शिळी काप गेली काय?
त्याला गाडा गेल्यावर कुठं तर
अरे
नालाय का शिळे काप गेल्यावर? नाही नाही म्हणजे तू नाराज का दिसत? मला जरा नाराजच दिसतोस. काय झालंय?
का नाराज आहे
हा
का काय झालं?
एवढं सुद्धा कळत नाही.
का रात्रीची सुपारी कॅन्सल झाली?
हे?
ते नाही रे, रातच्यानं फोन बंद झाले ते, टावर हल्लाय ना.
काय नाही तेच म्हणलं होय.
का बरं नाराज का ते सांग की मग.
अरे नाराज काय आहे?
काय सांगायचं बाबा,
हा
तो माणिक चौक,
अरे अरे तू माणिक चौक
आणि त्या माणिक चौकात असणारी ती हिरव्या रंगाची माडी, आणि त्या हिरव्या रंगाच्या माड्यावर असणारी ती सुंदर सुंदर
हाय की माडी आहेच की,
काय हो खाली पडली काय?
माडीवर बघितलेस काय? तत् तत्पासून तुला याद लागले काय?
हो
कशी जरा माहिती सांग त्या माडीचं कसं काय भानगड
माणिक चौकातून जात असताना,
म्हणजे जाताना.
हो माणिक चौकातून जात असताना गोष्ट एक घडली.
बर,
हिरव्या रंगाच्या माडीवरती एक नार दृष्टी पडली गा दाजीर दाजी रे हा जी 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 गे हा जी जी हा जी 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 जी.
माणिक चौकातून जात असताना गोष्ट एक घडली.
हिरव्या रंगाच्या माडीवरती एक नार दृष्टी पडते गा दाजीर दाजी रे हा जी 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 गे हा जी जी हा जी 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 जी. हिरव्या रंगाच्या माडीवर नार दृष्टी पडते गा हिरव्या रंगाच्या माडीवर नार दृष्टी पडते गा
हिरव्या रंगाच्या माडीवर
नार दृष्टी पडते गा दाजी रे दाजी रे हा जी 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 रे हा जी जी हा जी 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 जी.
काय म्हटलास काय म्हटलास?
माणिक चौकातून जात असताना गोष्ट एक घडली.
हा हा,
हिरव्या रंगाच्या माडीवर नार दृष्टी पडली.
त्यावेळेस लगा अँब्युलन्स आणायची, घेऊन जायची. तू म्हणला नाही जाता.
काय झालं?
माणिक चौकातून जात असताना गोष्ट एक घडली.
बरोबर.
हिरव्या रंगाच्या माडीवर एक नार खाली पडली. न्यायची दवाखान्याला घेऊन जायचं.
ए खाली पडली नाही, नार दृष्टी पडली.
मग बघितलीस कसा होता त्याचा साशनगार?
हा, काय सांगायचं भिक्षे बाबा, तिला जसं बघितलं काळे धस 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 व्हायला लागलो.
हा कशी होती?
काय करायचं रे, काय अवस्था ती झाली होती रे.
ओ हो हो हो.
खरंच वाईट. कुत्र्या तोंडाला फेस कसा येतो
ए
कुत्र्या तोंडाला फेस गावाना म्हणून वे.
तसं ना बरं, अवस्था तशी झाली पळून पळून रे.
तर कशी काय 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 झाली अवस्था तुझी सांग.
म्हणजे तू तिला पाहिलीस, तू तिला पाहिलीस त्यावेळी ती कुठं होती?
माडीवर.
माडीवरती.
हो, गच्चीवरती केस केस वाळवत होती.
काय करायला लागली होती? अरे बाबा, सकाळचा प्रहार आंघोळी करून केस वाळवत उभा राहिले असेल, तू खाल्लं निघालेला, तुझी सर्व वर नजर गेली असेल,
हो हो
तर
बर.
मग तुला काय सगळे केस दिसणार की?
खाल्लं वय वय बरोबर आहे, त्याचं काय चुकी झाली?
अरे सकाळचा प्रहार,
सकाळच्या पारी ती वर गच्चीवर तू खालनं चाललाय की असंच बघून आला असेल की काय? अरे ते वाळव त्याने.
ती केस वाळवत होती.
मग आम्ही
मग तेच की खालनं बघितल्यावर तुला काय केसच दिसणार की वाळवत उभं राहिलेली.
केसच दिसत.
ऐक,
हा कशी होती सांग.
उभी होती खिडकीत, उभी होती खिडकीत, मला पाहताच आत दडली.
झाला मनाला भासा कशात वीज कडकडली गा दाजीर दाजीर हा जी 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 रे हा जी जी हा जी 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 जी.
उभी होती खिडकीत, मला पाहताच आत दडली.
झाला मनाला भासा कशात वीज कडकडली गा दाजीर दाजीर हा जी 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 रे हा जी जी हा जी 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 जी. वीज कडकडली गा वीज कडकडली गा वीज कडकडली गा दाजीर दाजीर हा जी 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 रे हा जी जी हा जी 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 जी.
काय म्हणलास काय म्हणलास काय?
उभी होती खिडकीत, मला पाहताच आत दडली.
हा हा
झालं मनाला भास आकाशात ईज कडकडली.
आईला त्या त्या वेळेला तुला कसं वाटलं असेल?
कस?
खिडकीत असं तोंड दावलंय आणि माग सर आला का पाल असल पाल
हो, मागे सरली. पालीला एवढा भास
एवढं एवढं पालीचं वर्णन गोड करायला लागलाय का तू?
चूक करून माग सरले रे.
ती नवरे पाल नव, ती त्या नारीबद्दल सांगायला लागलाय.
मग
हो.
हा हा बर
बर बर, मग आता ह्याच्या पुढे तुला ना तिने कुठे बघितलीस?
अरे बाबा, ती जशी आत गेली तिच्या अंगावरचे अलंकार काय होते?
हा, म्हणजे तू पाहिलेस त्यावेळी तिच्या आल अंगावर ते अलंकार काय होतं ते बी
हो सांगू?
काय काय होतं?
तुला माहित आहे?
होय.
सांग बघू बरं.
नेसल चंद्र कलाकारे, नेसल चंद्र कलाकारे, चोळीवर छान खडे काढले.
रूपवान नारीच्या स्वरूपाची गादाच्या नडली गा दाजीरा दाजीरे हा जी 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 काय हा जी जी हा जी जी जी.
नेसल चंद्र कलाकार, चोळीवर छान खडे काढले.
रूपवान नारीच्या स्वरूपाची गादाच्या नडली गा दाजीर दाजीरे हा जी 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 गाय हा जी जी हा जी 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 जी.
रूपवान नारीच्या स्वरूपाची,
राधाच्या नडली गा,
रूपवान नारीच्या स्वरूपाची,
राधाच्या नडली गा,
रूपवान नारीच्या स्वरूपाची.
राधाच्या नडली गा, दाजीरा दाजीरा हा जी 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 गाय हा जी जी हा जी जी जी.
काय म्हटलंस काय?
नेसून चंद्रकळा काळी चोळीवर छान खडी काढली, रूपवान नारीच्या स्वरूपाची ग्रहदशा नडली.
हा तवर तू तिथं थांबला होता.
हो,
काय म्हणलास? काळी काळी काढली, काळी काळी काढली काय म्हण
काळी काळी इरळून काढली, पिकले जाग्याला ठेवली म्हणला.
काय काय म्हणतोय?
आरती कार्ती चोळीवरती खडी काढली ती सांगायला का काळी काळी काढली?
नो काय म्हणतोय की छान
चोळीवर छान खडी काढली.
छान खडी काढ.
तेवढं बघत थांबला होतास.
हो हो,
आयला तुला कसं तर वाटलं असेल गड्या.
कस तरी म्हणजे हो शेवटाला नाही, त्याच्या मागं अजून काय आहे?
नव ते बघूनच तर. मग आता शेवटाला काय केलं तुला? हा काय केलं? आहे का आहे का कसं काय काय म्हणलं?
अरे बाबा, तिला जसं बघितलं, तिचा अलंकार बघितला, बेभान झालो,
हा
बेभान बेभान झाला.
बेभान झालो, मला काय कळना.
हा
अरे स्त्रीचं रूप पुरुषालाच माहित असतं.
बर.
मला तू सांग, स्त्रीचं रूप कशात असतं रे?
असं सहज जर मी कुणाकडे जरी बघितलं,
हा वा,
मला तिचा चेहरा नजर पडायचा.
लगा माझ्यापेक्षा जर्शी खोंड देख नाही आणि मला निहाळायला लागलाय तू. अरे येडं झाले की.
अरे काय उगा शानपणा करतेस? अरे त्या बाईला बघून येडा झाला, रूपच तिचं कसलं येतं, तिच्या नादानं तू येडा झालाय.
हा येडं झालाय.
मग काय तर हा सांग की.
कसं असतं रूप सांगू?
हा तिच्या नादाने मी
तिच्या नादाने मी वेडा झालो, तिच्या नादाने मी वेडा झालो, वस्त्र सारे पाडले.
हा
रूपवान नारी चंद्र रूपाची गाठाच्या नडली गा, दाजीरा दाजीरे हा जी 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 गाय हा जी जी हा जी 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 जी.
तिच्या नादाने मी वेडा झालो, वस्त्र सारे पाडले.
पडले. रूपवान नारी चंद्र रूपाची गाठाच्या नडली गा, दाजीरा दाजीरे हा जी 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 गाय हा जी जी हा जी जी जी.
रूपवान नारीच्या स्वरूपाची,
राधाच्या नडली गा,
रूपवान नारीच्या स्वरूपाची,
राधाच्या नडली गा,
रूपवान नारीच्या स्वरूपाची.
राधाच्या नडली गा, दाजीरा दाजीरे हा जी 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 गाय हा जी जी हा जी जी जी.
त्या बाईला बघून एवढा येडा झालाय.
फार वेडा होऊन गेलो.
तीच त्याच बाईकडे आम्ही तुला घेऊन जाणार ते गजर.
विषय मामा, काय सांगायचं तुम्हाला?
हो
रात्रंदिवस ओरडला तर त्याचा काय उपयोग आहे? एखादी गोष्ट पटवून सांगायची असेल त्याला काहीतरी साक्ष पाहिजे.
म्हणजे अजून मी सांगतो ह्याचं काय पटलं नाही.
काय याला पुरावा काय आहे का नाही?
तू वेडा झालाय एवढंच आम्हाला माहित आहे.
हा
याला पुरावा आहे, आधार आहे.
काय काय आहे सांग.
मी काय म्हणतो, पोरा वाचू दे की तूच येणार असा दुनियात बायला बघून झाला नसशील, अशी लई माणसं झाली असतील येडी.
हा.
सगळे होतील, पण माझ्यासारखा वेडा मीच आहे.
हा तूच आहेस आणि मग तू येणार आहेस हे तुला कुणी ओळखलं?
हो, सांगू?
हा सांग की.
सांगतो त्यांचं नाव.
हा सांग.
अंबद शंकर म्हणे नारायण का, अंबद शंकर म्हणे नारायण का, ओळख सोडली.
दाजी रे हा जी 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 ग हा जी जी हा जी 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 जी.
अंबद शंकर म्हणे नारायण का, ओळख सोडली.
गुणी बापूराव कवीची चारी धार येऊन फिरली गा दाजी रे दाजी रे हा जी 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 रे हा जी जी हा जी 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 जी.
म्हणे बाबूराव कवीची सारी,
धार येऊन फिरली गा
म्हणे बाबूराव कवीची सारी,
धार येऊन फिरली गा
म्हणे बाबूराव कवीची सारी.
धार येऊन फिरली गा दाजी रे दाजी रे हा जी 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 ग हा जी जी हा जी जी जी.
तेव्हा एक करा, मी तुम्हाला फिरायला नेतो.
काय करू? बर.